सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
किर्लोस्करवाडी येथे रेल्वेखाली सापडून वृद्ध ठार. किर्लोस्करवाडी रेल्वे गेट क्रमांक 112 पासून 200 फूट अंतरावरून रेल्वे ट्रॅक क्रॉस करताना रामानंद नगर येथील बाळू माळी यांना रेल्वेची धडक बसली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी संध्याकाळी घडली. किर्लोस्करवाडीहून सांगलीकडे जाणाऱ्या एक्सप्रेसला बाळू माळींची धडक लागली. गेली 50 वर्षाहून अधिक काळ रामानंद नगर येथे ते पिठाची गिरण चालवत होते. बाळूमामा नावानं त्यांना सर्वजण ओळखत होते. बाळूमामांचे अपघाती निधन झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अंदाजे 6 महिन्यांच्या काळामध्ये अनेक जण रेल्वे अपघातात मृत्यू पडले. सध्या डबल ट्रॅक झाला असल्याने जाणाऱ्या येणाऱ्या रेल्वे गाड्यांच्यामध्ये गोंधळ निर्माण होतो. परिणामी पादचाऱ्यांना विनाकारण असे अपघात होऊन अनेकांना जीव गमवावा लागतो. रेल्वे प्रशासनाने रेल्वे ट्रॅकभोवती तात्काळ संरक्षक भिंत बांधावी, अन्यथा तारेचे मजबूत कुंपण उभे करावे, जेणेकरून असे अपघात होणार नाहीत. दोन पादचारी पुलाची मागणी रामानंद नगरचे माजी सरपंच जयसिंग नावडकर यांनी रेल्वेकडे, पंतप्रधान यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बाळूमाळी यांच्या कानाला ऐकू येत नव्हते, त्यामुळे रेल्वेचा आवाज आला नसावा. रेल्वेच्या धडकेत त्यांचा मृत्यू झाला अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.